आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी समृद्धी, लक्षवेध News Network मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आमदार भालके यांचे मतदारसंघाचे अपूर्ण राहिलेले काम पूर्ण करू, उपमुख्यमंत्री अजित पवार. आमदार भारत भालके यांच्या अकाली जाण्याने पंढरपूर आणि मंगळवेढा तालुका पोरका झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धडाडीचा कार्यकर्ता आणि माझा जवळचा सहकारी गमावल्याचं दुःख आहे. त्यांचं अपूर्ण राहिलेलं मतदारसंघातील कार्य पूर्ण करण्याचा मी शब्द देतो, अशी भावना व्यक्त करतानाच मी ही बोलण्याची वेळ नाही, मी बोलत नाही तर करून दाखवतो, असे सांगत अजित पवार यांनी आगामी काळातील राजकीय परिस्थितीवर भाष्य केले. आमदार भारत भालकेंच्या पार्थिवावर सरकोला येथे शनिवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी झालेल्या शोकसभेत बोलताना उपमुख्यमंत्री पवार यांनी पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आपण पालकत्व स्वीकारत असल्याचेही स्पष्ट केले. श्री पवार म्हणाले की आमदार भालकेंच्या निधनामुळे पंढरपूर व मंगळवेढा तालुका पोरका झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे नुकसान झाले आहे, तर मी माझ्या जवळचा सहकारी गमावलाय. आमदार भारत भालकेंच्या रूपात आता त्यांचे पुत्र भागीरथ भालके यांच्याकडे पाहावे, असे व्यक्तित्व माजी खासदार धनंजय महाडिक यांनी शोकसभेत बोलताना केले होते. महाडिक यांच्या भाषणातील मुद्द्याचा धागा पकडून अजित पवार यांनी मी बोलत नाही तर करून दाखवतो, असं आमदार भालके यांच्या कुटुंबियांबाबतचे सूचक व्यक्त केले. कोरोनाचे संकट मोठे आहे. कोरोनामुळे अनेक जीवाभावाची माणसं सोडून गेली आहेत. अशा संकट काळात लोकांनी देखील काळजी घ्यावी, असेही पवार यांनी आवाहन केले. आमदार भारत भालके यांच्या निधनामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे नुकसान झाले आहे. सभागृहात ते पंढरपूर मंगळवेढ्याचे प्रश्न पोटतिडकीने मांडत असत. त्यांच्या रांगड्या व्यक्तित्वामुळे आणि आक्रमक भाषणशैलीमुळे अल्पावधीत त्यांनी अनेकांना आपलंसं केलं. त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची विठ्ठलाने ताकद द्यावी, अशी भावना सोलापूरचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केली. माजी खासदार धनंजय महाडिक म्हणाले, भारत भालके यांची अपूर्ण कामे थोरल्या पवार साहेब यांनी पूर्ण करावीत. भागीरथ भालकेंना आमदार भारत भालकेंच्या रूपात बघून यापुढे सहकार्य करावे. आमदार भारत भालकेंनी शिंदे कुटुंबियांवर खूप प्रेम केलं. त्यांनी नेहमीच मला वडिलांच्या नात्याने सल्ला दिला. सभागृहातील एका प्रामाणिक आणि सच्चा सहकारी गमावल्याचं दुःख आहे. सोलापूर जिल्ह्याचे आणि पंढरपूरचं झालेलं राजकीय नुकसान कधीही भरून न येणारं आहे, अशा भावना आमदार प्रणितीताई यांनी व्यक्त केल्या.
आमदार प्रशांत परिचारक म्हणाले, राजकारणात आम्ही 3 वेळा एकमेकांच्या विरोधात लढलो, पण कधी आमच्यात मतभेद नव्हते. सहकारी संस्थांच्या वाटचालीत त्यांचे योगदान मोठे आहे. या पुढच्या काळात सर्व सहकारी संस्था चांगल्या पद्धतीने चालवणे आमदार भरत नानांच्या निधनामुळे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंखे म्हणाले, त्यांचं देशाचे नेते शरद पवार यांच्यावर खूप प्रेम आणि विश्वास होता.
हीच त्यांची खरी श्रद्धांजली ठरेल. राष्ट्रवादी मोठं नुकसान झालं आहे. त्यांचं देशाचेच नेते शरद पवार
लोकांच्या कामात सतत व्यस्त असणारा लोकाभिमुख आमदार आणि पक्षाचा कार्यकर्ता गमावल्याचं दुःख आहे. यावेळी आमदार संजय मामा शिंदे, यशवंत माने, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, दामाजी साखर कारखान्याचे अध्यक्ष समाधान आवताडे यांनीही श्रद्धांजली वाहिली.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.